पालवण ते लिंबागणेश 13 कोटीच्या रस्त्याची दुर्दशा, बेश्रम कंत्राटदार आणि प्रशासनाचा खड्ड्यात बेश्रमाची झाडे लावून निषेध. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना राजकीय पोसण्यासाठीच का? मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील पालवण चौक ते लिंबागणेश या 24 किलोमीटरच्या लांबीच्या रस्त्यावर तब्बल 12 कोटी 75 लाख रुपयाचा निधी खर्च करण्यात आला. मात्र राजकीय नेत्यांचे निकटवर्तीय असलेल्या मदन मस्के कन्स्ट्रक्शन कंपनीने सुरुवातीपासूनच अंदाजपत्रकाकडे दुर्लक्ष करून निकृष्ट दर्जाचे डांबर, वाळू, खडीचे चुकीचे प्रमाण वापरल्याने रस्ता काही महिन्यातच उखडला आहे. या कंपनीच्या हायवा ट्रकाद्वारे मोठ्या प्रमाणात खडी वाहतूक होत असल्याने रस्ता खचला असून जागोजागी खोल खड्डे आणि भगदाड पडले आहेत. पावसाळ्यात हा रस्ता दलदलीत परिवर्तित झाला आहे. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून विद्यार्थी, रुग्ण आणि प्रवासी नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या दुर्दशेबद्दल संतप्त ग्रामस्थांनी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. खड्ड्यामध्ये बेश्रम झाडी लावून बेश्रम कंत्राटदार आणि प्रशासनाचा विरोध व्यक्त करण्यात आला. या निषेधावेळी सरपंच बालासाहेब जाधव, सेवा सोसायटी चेअरमन रवींद्र निर्मळ, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, शंकर वाणी, बेलगाव सरपंच जाधव, दादासाहेब गायकवाड, सुदाम गिरे, रामदास मुळे, नवनाथ मुळे, गणेश तागड, महावीर मुळे, विनायक खिल्लारे, श्रीमंत वायभट, अशोक खिल्लारे, आप्पासाहेब वायभट, जीवन कापसे, शिवाजी वायभट, राजेंद्र गित्ते, सुदाम रणखांब, उद्धव रणखांब, रामराज मुळे, अर्जुन भिसे, विक्रम भोसले, विनायक खिल्लारे, आसुरबा तागड, ईश्वर शिंदे, गोरख मुळे, सर्जेराव मुळे, दादा मुळी, प्रवीण मुळे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये तब्बल 1933 किलोमीटर लांबीचे आणि 1998 कोटी रुपयांचे रस्ते तयार केले. मात्र हे रस्ते संबंधित राजकारणी, कंत्राटदार आणि अधिकारी हे पोचण्यासाठीच होते. कारण की पालवण ते लिंबा गणेश हा 24 किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता तब्बल 2.75 कोटी रुपयाचा रस्ता आहे. मस्के कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलेला रस्ता आहे. सुरुवातीपासून अत्यंत बेसुमार निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. याच रस्त्यावरून मस्के कन्स्ट्रक्शनचे खडी वाहतूक करणारे हायवे जातात. त्याच्यामुळे हा रस्ता वारंवार ठिकठिकाणी खचलेला आहे. या ठिकाणी रस्त्यावर तळ साचलेला आहे. त्याचबरोबर नळकांडी पूल फुटून या ठिकाणी भगदाड पडलेत. यामुळं संबंधित पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. वाहन चालक असतील, शाळकरी मुलं असतील, यांची मोठी गैरसोय होत आहे. वारंवार या संबंधित प्रकरणामध्ये तक्रार केल्यानंतर अधिकारी थातूर मातूर दुरुस्ती करतात आणि जे कंत्राटदार आहेत मदन मस्के, त्यांचे भाऊ राजकीय पाठिंबा असल्यामुळं या प्रकारे कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये कठोर कारवाई व्हायला पाहिजे, कंत्राटदाराला पुन्हा रस्ता करायला पाहिजे आणि जे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.